नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि काल जी आपणाला परिवहन विभागाची सुमारे 10-12 पत्र होती, 8 पाकिटं होती आणि त्याच्यात आपणाला आपण सर्व पत्र वाचलेले आहेत आणि एक पत्र वाचायचं राहिलेलं आहे, ते आता आपण वाचत आहोत आणि ते आहे कल्याण RTOचं पत्र आहे. आणि त्या कल्याण RTOचा डेटा काय आहे हे आपण आता बघूया. तर आपण त्यांना 31 मार्च 2024चं हे स्टेटस मागितलेले होतं. तर आता त्यांनी स्टेटस आपणाला दिलेलं आहे. आणि मूळ प्रश्न त्याच्यातला असा होता की इथं रिक्षाचे परवाने किती आहेत, इथं बोगस रिक्षा आहेत, बनावट रिक्षा आहेत, मीटरनं रिक्षा चालत नाहीत, खोटी कागदपत्र बनवूनसुद्धा त्यांनी हे परवाने काढलेले आहेत आणि दोषीवरती कारवाई होणं देखील फार गरजेचं आहे. तर जर तुम्ही ह्या डेट्यात आता आपण असं बघितलं तर सुमारे 75,000 रिक्षा ह्या कल्याण RTOला आहेत आणि मुळात त्या मीटरनं बी तिथं चालत नाहीत. आणि अशा लोकांचे परवाने कसे कॅन्सल करता येतील किंवा नोकरीवाल्यांचे ह्याच्यात परवाने किती आहेत आणि किती ज्याला गरज नाही अशा लोकांचे परवाने आहेत. तर ही डेट्यातली एक महत्त्वाची माहिती आपल्याला मिळालेली आहे. म्हणजे 75,000 ह्या रिक्षा कल्याण RTOमध्ये आहेत आणि त्यांच्याकडं मुंबई शहरातच खाली काळी पिवळी टॅक्सी चालते आणि तिथं जवळजवळ 305 ह्या टॅक्सी आहेत आणि खाजगी रिक्षाचा मात्र मोठा भरणा आहे. तिथं जवळजवळ 3600 म्हणजे 3600 ह्या तिथं खाजगी रिक्षा आहेत आणि ह्या 20-25 वर्षाच्या पुढच्या रिक्षा आहेत आणि ह्या विना परवाना नसताना बेकायदेशीरपणे ह्या व्यवसाय करत असतात आणि स्क्रॅपिंग ॲक्टमुळं 20 वर्षाच्या ज्या रिक्षा आहेत खाजगी रिक्षा ह्यासुद्धा भंगारमध्ये जातील. शिवाय त्यांना आपण स्टेटस मागितलेलं होतं. तर सर्वसाधारणपणे आता स्टेटसच आपण त्यांचं प्रकाशित करूया की वर्गवारीनुसार ही वाहनं स्टेटस निघतं. आणि आता हे स्टेटस पहा, सर्वसाधारणपणे हे मोटरसायकल आहेत, स्कूटर आहेत आणि मोपेड त्यांचे टोटल आहे 10,22,713. कार त्यांच्याकडे आहेत, म्हणजे ह्या जीप आहेत. हे तुम्ही स्टेटस पहा, तुम्हाला म्हणजे तुमच्या लक्षात येईल की ह्यांचं स्टेटस किती आहे. सर्वसाधारणपणे 15-15.5 लाखाच्या आसपास त्या कार्यालयात वाहनं आहेत. हे स्टेटस प्रत्येकानं पहा.
की कल्याण RTOचं हे स्टेटस आहे की वाहनांच्या वर्गवारीनुसार. आणि मग आता आपण त्यांना ई रिक्षाची माहिती मागितलेली होती, तर तसं त्यांच्याकडं ई रिक्षासाठी त्यांनी अजून असा काय वर्ग हा केलेला नाही. आणि ई रिक्षाचं तर त्याला परवाना तर आहेच. कार्ट म्हणून जी ई रिक्षा आहे, आता कार्ट कशाला म्हणतात, तर मानवशक्तीनं ओढलं जाणारं किंवा ढकललं जाणारं किंवा पळवलं जाणारं जे वाहन असतं त्याला कार्ट म्हणलं जातं. म्हणजे पशुशक्ती किंवा आपण समजा बैलगाडीला सुद्धा कार्टच म्हणत असतो, घोडागाडीला सुद्धा कार्टच म्हणत असतो. आणि आपण ज्या रस्त्यावरती आईस्क्रीमच्या गाड्या वगैरे असतात त्या धक्का मारून मानवशक्तीनं ढकलल्या जातात किंवा ओढल्या जातात, त्यांनाही कार्ट म्हणलं जातं. मग आता ही कार्टच्या ई रिक्षांना परवाने हे जे आपल्या महाराष्ट्रात सुद्धा सर्वसाधारणपणे एक 15,000च्या आसपास मानवशक्तीनं चालवणाऱ्या सायकल होत्या आणि त्या सायकलच्या ऐवजी ई रिक्षांना परमिशन दिलेली आहे. म्हणजे आता समजा आपण जळगाव साईडला गेलो किंवा मराठवाड्यात गेलो तर तिथंही तुम्हाला सायकल रिक्षा होत्या, म्हणजे त्या मानवशक्तीनं रिक्षा पळवल्या जायच्या आणि त्यात पॅसेंजर बसायचे. अशा ह्यांना कार्ट म्हणतात. परंतु ज्या वाहनांना 25 किलोमीटरच्या पुढं गती आहे आणि ही बॅटरीवरती ऊर्जा निर्माण केली जाते आणि ह्या रिक्षा पळवल्या जातात आणि ह्या रिक्षांना परवाना हा आहे. आणि कार्टना खाली जिथं कुठलीही गर्दी नाही, वाहनांना ट्रॅफिकला अडथळा होणार नाही, अशाच ठिकाणी परवानगी द्यायला सांगितलेलं आहे. पण ह्या बेकायदेशीर सुद्धा ई रिक्षा ह्या महाराष्ट्रात धावत आहेत आणि त्यांच्यावरती सुद्धा निर्बंध येणं हे फार गरजेचं आहे. तर कल्याण RTOनं हा डाटा आपणाला व्यवस्थित अपेक्षित हा ह्यांनी डाटा दिलेला आहे. त्यांनी तिन्ही पत्राची व्यवस्थित डाटा दिलेला आहे. म्हणजे आपण त्यांची वाहनं जप्त किती केलेली आहेत तोही डाटा व्यवस्थित मिळालेला आहे आणि हे तिन्ही डाटे आपणाला त्यांच्याकडून व्यवस्थित मिळालेले आहेत आणि कल्याण RTOनं तसं मेहनत करून हा डेटा बनवलेला आहे. परंतु असे अधिकारी बी आहेत की जे लाचखोर आहेत, भ्रष्ट अधिकारी आहेत, लाच खाऊनच काम करतात. अशा लोकांनी उलटाच उलटा डाटा की इकडं आमच्याकडं माहितीच नाही म्हणून असे दिलेले आहेत. तर ती माहिती आपण काढूच आणि त्यांच्यावरती कारवाई करण्याससुद्धा आपण शासनाला भाग पाडू. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.